नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी सगळ्यात महत्त्वाची आनंदाची बातमी आहे. बघा, आता जानेवारीचे 1500 रुपये आज वाटप होणार आहेत. नवीन शासन निर्णय आलेला आहे, आपण बघणार आहोत काय शासन निर्णय आहे. तसेच 3000 रुपये हे लाडक्या बहिणींच्या खात्यावरती येणार आहेत. काही लाडक्या बहिणींना आता 3830 रुपये मिळणार आहेत, काही लाडक्या बहिणींना आता जवळपास 2330 रुपये मिळणार आहेत आणि काही लाडक्या बहिणींना फक्त 1500 आणि काही लाडक्या बहिणींना एकही रुपया मिळणार नाही. आणि गॅसची संदर्भात सगळ्यात मोठी आता अपडेट आलेली आहे. आपण बघणार आहोत नेमकं कोणाला आज मिळणार पैसे, नवीन शासन निर्णय काय आहे. बघा, आत्ताची सगळ्यात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे, आता आपल्याकडे आलेली आहे. बघा, लाडक्या बहिणींना आता जानेवारीचा हप्ता जो आहे तो सुरू झालेला आहे. परंतु जर आपण इथं बघितलं, आता लाडक्या बहिणींना जर आपण बघितलं तर डिसेंबरचा हप्ता अजून आलेला नाही. तर काही लाडक्या बहिणींना जर डिसेंबरचा हप्ता आला नसेल तर त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे आता लाडक्या बहिणींना आता डिसेंबरचा हप्ता तर मिळणारच आहे, सोबत जानेवारीचा हप्ता सुद्धा आता लाडक्या बहिणींना मिळणार आहे, अशी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी घोषणा केली आहे. त्यामुळं आता लाडक्या बहिणींमध्ये एक आनंदाचं वातावरण पाहायला मिळत आहे. लाडक्या बहिणी खुश झालेल्या आहेत, परंतु इथं काही लाडक्या बहिणींना थोडी चिंता करण्याची गरज आहे. कारण आपण जर बघितलं तर आता सरसकट वाटप हे होणार आहे, परंतु ह्या वाटपामध्ये काही शासन निर्णय आलेला आहे. आता बघा, याच्यामध्ये मी तुम्हाला निर्णय सांगत आहे आणि काही महत्त्वाच्याच बँकेमध्ये पैसे हे येणार आहेत. तर सगळ्यात महत्त्वाची बँक जर आपण इथं बघितली तर स्टेट बँक ऑफ इंडिया या बँकेमध्ये सगळ्यात अगोदर पैसे येत आहेत. आता आपण बघणार आहोत की नेमका लाडक्या बहिणीसाठी शासन निर्णय काय आहे. बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असू द्या किंवा त्यांचे मंत्रिमंडळ असू द्या, यांनी बैठकीमध्ये मोठा निर्णय घेतलेला आहे. तो म्हणजे काही जरी झालं तरी लाडक्या बहिणीच्या खात्यावरती पैसे द्यायचे. परंतु जर आपण बघितलं तर निर्णय काय आहे, तर काही लाडक्या बहिणी आता जर आपण बघितलं तर तक्रारी त्यांच्या गेलेल्या आहेत, त्यामुळं त्यांची पुन्हा तपासणी होणार असल्यामुळं त्या निकषांमध्ये बसत नाही असं स्वतः अदिती तटकरे मॅडम यांनी सांगितलं. आणि ज्यांची तक्रार येईल त्यांना 1500 रुपयांचा हप्ता हा पुढे येणार नाहीये. आता जर आपण बघितलं तक्रारीमध्ये काय पडताळणी केली जाते, तर पहिली गोष्ट म्हणजे तुमचा जे काही तुमच्या घरी चारचाकी वाहन आहे का, तुमच्या घरी कोण सरकारी नोकरीला आहे का, तुमच्या घरी जे काही शासकीय कोणी नोकरीला आहे का, किंवा तुमचं जे वार्षिक उत्पन्न आहे ते 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे का, एवढंच काय तर तुमचं आधार कार्डवरचं नाव आणि बँकेचं नाव हे सेम आहे का. जर बँकेचं नाव वेगळं असेल, आधार कार्डचं नाव वेगळं असेल तर तुमच्या खात्यावरती पैसे येणार नाहीत. आता लक्षात घ्या, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 3000 रुपये कोणाला येणार, ज्यांना डिसेंबरचा हप्ता आलेला नाही त्यांना डिसेंबरचा आणि जानेवारीचा हप्ता येणार आहे.
आणि ज्यांना एकही हप्ता आला नाही अशा लाडक्या बहिणींना 10,500 रुपये तिथं मिळणार आहेत आणि गॅसचे सुद्धा पैसे लाडक्या बहिणींना लवकरच देण्याचं काम इथं आता सरकार करणार आहे. परंतु तुम्हाला एक महत्त्वाचं काम करायचं आहे, तुम्हाला तुमचं आधार कार्ड सीडिंग आताच करायचं आहे, कारण भरपूर अशा लाडक्या बहिणी आहेत ज्यांचं अजून आधार कार्ड सीडिंग नसल्यामुळं त्यांच्या खात्यावरती तिथं पैसे आलेले नाहीत. तर लक्षात घ्यायचं आहे, आधार कार्ड सीडिंग करायचं आहे, त्यामुळं तुम्हाला 100% तिथं पैसे येणार आहेत. आजपासून वाटप सुरू झालेलं आहे. तुम्हाला शासन निर्णय सांगितला आहे मी, ज्या लाडक्या बहिणींचा निकषामध्ये बसणार नाहीत अशा लाडक्या बहिणींना पैसे येणार नाही असा हा शासन निर्णय आहे. त्यामुळं शासन निर्णय सांगितल्याप्रमाणे जर तुम्ही निकषामध्ये बसत असाल, जसं आदिती तटकरे मॅडमनी सांगितलं, निकषामध्ये बसत असाल तर 100% तुम्हाला जानेवारी डिसेंबरचा हप्ता मिळेल. नसेल बसत तर तुम्हाला डिसेंबर आत्तापर्यंत जेवढे हप्ते आले असतील तर ठीक आहे, इथून पुढचे हप्ते हे येणार नाहीत. समजलं सगळ्या लाडक्या बहिणींना? सगळ्यात महत्त्वाचे अपडेट्स आता आपण दिलेले आहेत. गॅसचे पैसेसुद्धा वाटपाला सुरुवात झालेली आहे. फक्त तुमचं सगळं व्यवस्थित पाहिजे, eKYC झालेली पाहिजे. बघा तुमचं आता कुठला जिल्हा आहे, कोणती बँक आहे, तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करा, तुमचा नक्की रिप्लाय दिला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.